अं, तिने अं, सिद्ध साधकाला तपापासून परास्त केलं होतं आणि तिला असं वाटलं की हे सुद्धा अं, चक्रपाणी अवतार आहे, आ- यांच्यापासून आपली सिद्धी पूर्ण होऊ शकते आणि म्हणून तिने तो हट्ट धरला. कारण चक्रपाणी अवतारची तिने बरीच अशी ख्याती ऐकली होती आणि ती ख्याती ऐकल्यामुळं ती त्या ठिकाणी गेली. एक पाय आतमध्ये एक पाय बाहेर आणि सात अहोरात्र त्या ठिकाणी चिंतन करू लागली. परंतु चक्रपाणी भगवंतांनी सांगितलं की तुलाही दत्तात्रय प्रभूचा अनुग्रह आहे, आम्हालाही दत्तात्रय प्रभूचा अनुग्रह आहे आणि तू या नाशवान सुखाच्या नादी न लागता, क्षणिक सुखाच्या नादी न लागता, देवता फळाच्या कामनेच्या नादी न लागता एका शाश्वत परमेश्वराची भक्ती कर. परंतु तिला ती स्त्री हट्टाला भेटली. हट्ट किती आहे? चार प्रकारचे. एक बाल हट्ट, स्त्री हट्ट, राज हट्ट आणि जोग हट्ट. ती स्त्री हट्टाला भेटल्यामुळं भगवंतानी जरी भगवंत जरी जगाचा मालक असेल, सगळी शक्ती त्यांच्यामध्ये आहे, त्यांनी कृपादृष्टीने आणि रोशन जरी बघितलं तर ती कोसो दूर जाऊ शकते, परंतु मनुष्य वेशधारी होती. भगवंताने अवतार धारण केल्यानंतर मनुष्याचे गुणधर्म म्हणजे मनुष्य व्यवस्थेचे जे गुणधर्म आहे ते स्वीकारतात आणि मनुष्य व्यवस्थेला मान देऊन तिन्ही स्त्री हट्टाला भेटल्यामुळं चक्रपाणी अवताराने सुद्धा स्त्री हट्टाला मान दिला. ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, तर चक्रपाणी अवताराने काय केलं, आपली जी ईश्वरीय शक्ती आहे, आपल्या शरीरात काय सगळ्यांच्या जीवात्मा आहे बरं का, काय आहे जीवात्मा, आणि भगवंताच्या शरीरात काय असतो परमात्मा, म्हणजे ईश्वरीय शक्ती वास करत असते. आणि मग त्या ईश्वरीय शक्तीने आपल्या योग शक्तीद्वारे शरीरातून ईश्वरी शक्ती काढून घेतली आणि मग काढून घेतल्यानंतर ती आतमध्ये गेली. तिला वाटलं माझ्या संग काहीतरी चेष्टा चालू आहे आणि जेव्हा तिने शरीराला हात लावलं, जे चक्रपाणी अवतार आपल्या योग साधनेत असे बसलेले होते आणि शरीराला हात लावलं का ते बॉडी शरीरात परमेश्वरी शक्ती नसल्यामुळे काय झालं, डेड बॉडी झाली, ती लोटकून खाली पडली आणि चक्रपाणी तिला घाबरली. ती तिला वाटलं अनेक पुरुषाला आपण पराजित केलं तसं या पुरुषाला पराजित करणं शक्य नाही. आणि मग तिथला जो पुजारी होता त्यांनी तिथला त्या शरीराचा लवकर निक्षेप केला आणि मग चक्रपाणी अवताराला त्याच शरीरामध्ये प्रवेश करायची इच्छा होती, परंतु त्याने निक्षेप केल्यामुळं भगवंताला तीन प्रकाराने भगवंत अवतार होत असतात बरं का. एक गर्भव्यवस्था, एक पतित व्यवस्था आणि तिसरी दवडणीची व्यवस्था. गर्भव्यवस्था म्हणजे श्रीकृष्ण भगवंतांनी जसं देवकीच्या उदरी आले, दत्तात्रय प्रभू भगवंत जसं अनुसया मातेच्या उदरी आला, गर्भव्यवस्था म्हणतात. एक दवडणेचा म्हणजे जसं एखाद्या आईच्या पोटी एखादं बालक येणार आहे, त्या बालकाला भगवंत काय करतात, एखाद्या ब्रह्मलोकामध्ये पाठवून देतात आणि त्याच्या जागी स्वतः अवतरित होतात, त्याला दवडणे असं म्हणतात. म्हणजे एकाला काढवणे आणि स्वतः तिथे विराजमान होणे. आणि तिसरी व्यवस्था आहे पतित. पतित म्हणजे मृत शरीरामध्ये प्रवेश करणं. तर चक्रपाणी अवताराने ज्यावेळेस त्या तिथल्या पुजाऱ्यांनी शरीराचा निक्षेप केला त्यावेळेस भगवंताचे जीवोद्धरणाची प्रवृत्ती होती. आणि मग त्या प्रांतामध्ये बघितलं की या ठिकाणी आता आपल्याला अवतार तर धारण करायचा आहे. आणि मग हरिपाल देव जो होता, जो विशालदेव राजाचा मुलगा होता, थोड्याशा अल्पशा आजाराने तो आज आजारी पडला आणि त्याचा मृत्यू झाला. आणि मग त्याच शरीरामध्ये चक्रपाणी अवताराने प्रवेश केला. त्याला काय म्हणतात? परकाया प्रवेश. परकाया म्हणजे आपली काया सोडून दुसऱ्या कायात प्रवेश केला. आणि मग त्या स्मशानामध्ये हरिपाल देवाचं प्रेत नेलं होतं या टायमाला. आणि मग आता शेवटी पुत्रमुख पाहायचं म्हणून विशालदेव पाहण्याकरता गेले आणि कमळाचं फूल जसं फुलल्या जावं तशा पद्धतीत हरिपालाने काय केलं, डोळे उघडले. आणि जसे डोळे उघडले त्या ठिकाणी एकदम दुःखाचं वातावरण होतं, तिथं आनंदाचं वातावरण तयार झालं. आणि राजकुमार जियाला, राजकुमार जियाला म्हणजे राजाचा मुलगा जिवंत झाला, जिवंत झाला, चौकट चर्चा सुरू झाली. आणि मग वाजत गाजामध्ये परत घरोघरी गुढी तोरण उभा केले आणि मग त्या ठिकाणी आनंदाचा उत्सव साजरा केला. परंतु विशालदेव राजाच्या मनामध्ये एक थोडीशी पाल कुचकुचत होती की जो माणूस एकदा मेला, शरीर सोडल्यानंतर तो परत जिवंत होत नसतो. परंतु त्याला हे माहिती होतं की राज्याच्या भोगाकरता, राज लालसेकरता पूर्वी अनेक संत ऋषी लोक आपलं शरीर दऱ्या खोऱ्यामध्ये ठेवायचे, डोंगरा खोंगरात ठेवायचे आणि राजाच्या शरीरात प्रवेश करून तिथं पुन्हा तिथला राजवैभवाचा भोगा म्हणजे सत्तेचा भोग घ्यायचे आणि मग तिथला भोग घेतल्यानंतर पुन्हा आपल्या शरीरात जायचं. हे आपल्याला कशातून पाहायला मिळतं? शंकराचार्याच्या मध्ये. शंकराचार्य हे एक स्त्री संघ चर्चा करत असताना ते पराजित झाले. त्यांना प्रपंचातला अनुभव नसल्यामुळं त्यांनी आपली काया एका दऱ्या खोऱ्यात ठेवली आणि एका राजाच्या शरीरात प्रवेश केला आणि तिथला अनुभव घेऊन नंतर त्या स्त्री संघ चर्चा केली. याला विवेक चुडामणी असं काहीतरी नाव आहे त्या स्त्रीचं. तर अशा पद्धतीत ते जुन्या काळात आपलं शरीर, आपली काया सोडून दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करायची प्रथा होती. आणि म्हणून रा विशाल देवाला असं वाटायचं की आपला तो मुलगा नाहीये, आपल्या मुलगा गादीचं वैभव भोगण्याकरता त्यांनी शरीरात प्रवेश केला. आणि म्हणून त्यांनी चौकशी केली, दाही दिशाला मुलं सैनिक पाठवले की जा, जिथं दिसल तिथं संपून टाका. कोणाला कोणी संन्यासी जर असेल, माझ्या मुलाच्या शरीरात कोणी प्रवेश केलेला असेल आणि मग तू पुन्हा वापस जाऊ नये, म्हणजे पुन्हा मृत्यू येऊ नये माझ्या मुलाला. आणि म्हणून दाही दिशाला पाठवलं, कोणीच काही दिसले नाही. आणि मग स्वामी म्हणतात हे सगळेही गुणधर्म स्वीकरिते, आम्ही तिथले सगळेच गुणधर्म स्वीकारले. कमळा राणीला विचार, तिने विचारायचं पाळणा घर कुठे आहे, स्नानगृह कुठे आहे, अमुक कुठे आहे, तरुण कुठे आहे, स्वामींनी ते सगळं सांगितलं. आणि मग त्या ठिकाणी श्री चक्रपाणी अवताराने हरिपालाच्या शरीरात प्रवेश केला. हरिपालाच्या शरीरात प्रवेश करून जेव्हा आपलं नगर सोडायचं त्या टायमाला विशालदेव राजा सोडायला तयार नाही आणि मग त्यांनी एक एक पदार्थ सोडायला सुरुवात केली. एक एक पदार्थ सोडून जेव्हा महाराष्ट्रात आले, महाराष्ट्रात आल्यानंतर श्रीप्रभू बाबांची भेट झाली, गोविंद प्रभूची भेट झाली आणि गोविंद प्रभूची भेट झाल्यानंतर त्या ठिकाणी गोविंद प्रभूपासून हरिपाल उर्फ चक्रधर स्वामी यांनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. श्रीप्रभू बाबा समोर इकून हरिपाल देव गुजरातमधून आलेले, काया प्रणित केला, नमस्कार केला. गोविंद प्रभूच्या हातात जो पदार्थ होता तो पदार्थ असा फेकला आणि फेकल्यासरशी चक्रपाणी अवतार उर्फ हरिपाल देव यांनी तो पदार्थ हातात घेतला आणि हातात घेऊन ग्रहण केला आणि चक गोविंद प्रभूपासून पर आणि अवर अशा दोन शक्तीचा स्वीकार केला. आणि स्वीकार केल्यानंतर म्हणतात ज्ञानापाठी वैराग्य उपजे. जे ज्ञानशक्तीचा स्वीकार केल्यानंतर, कारण ज्ञानशक्ती स्वीकार करताना गोविंद प्रभूंनी सांगितलं, आया माझा होय म्हणे, अरे हा तर माझाच आहे, चक्रा होय म्हणे, चक्रधर होय म्हणे. आणि मग त्या ठिकाणी चक्रधर हे नामकरण झालं आणि त्या ठिकाणी ज्ञानापाठी वैराग्य उपजे, ज्ञानशक्तीचा स्वीकार केल्यानंतर वैराग्य उत्पन्न होतं. आणि मग चक्रधर भगवंतानी, हरिपाल उर्फ चक्रधर भगवंतानी सरळ सालबर्डीचा रस्ता धरला. सालबर्डीमध्ये बारा वर्ष स्वामी राहिले. बारा वर्षानंतर आपण पाहतो त्या ठिकाणी सशाला स्वामींना अभयदान दिलं, अहिंसेचं तत्वज्ञान निरूपण केलं आणि मग बारा वर्ष राहून मुक्ताबाईचा उद्धार केला. तिथून स्वामी मग सालबर्डीतून मग भंडारा, रामटेक, मनसळ असं करत करत आंध्रात गेले. आंध्रातून शेंदुर्जन मेकर असा प्रवास होतो. स्वामी पैठणला आले. पैठणपर्यंत स्वामींचा हा एकांक काळ गणला जातो. आणि तिथून मग बाईसाला भेट दिली, बाईसाला भेट देऊन बाईसाला प्रेमदान दिलं आणि तिथून मग नागदेवाचार्य, माईम भट्ट अनेक विद्वान तयार झाले. आणि जे तत्वज्ञान श्रीकृष्ण भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं तेच तत्वज्ञान जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर, जीव कसा वेगळा आहे, प्रपंच कसा वेगळा आहे, देवता कशी आहे, हे चारही पदार्थाचं विवेचन चक्रधर भगवंतांनी आपल्याला त्या काळच्या बोलीभाषेत सांगितलं. कारण हे शास्त्र जर संस्कृतमध्ये सांगितलं असतं तर ते तळागाळातले जनता आहे ही ज्ञानापासून दुरावली असती. कारण नागदेवाचार्याने ज्या केसराज व्यासांनी सांगितलं की सगळं शास्त्र जे आहे चक्रधर स्वामींनी मराठीत सांगितलेलं, याला संस्कृत भाषेमध्ये करू का? त्यावेळेस नागदेवाचार्य का म्हणतात, येणे माझी म्हातारी नागवे. म्हणजे हे जर कुलपामध्ये जर जसं आता आपण मराठीत बोलतो आणि हे जर भाषा इंग्लिशमध्ये केली, कुलपामध्ये केली तर आपल्याला कोणाच कळणार नाही, आहे का नाही? त्याच्यात उगाच शंभरातून एक दोघाला इंग्लिश कळन. तसं त्या काळात जी मराठी भाषा चालू होती त्या भाषेतून जर संस्कृतमध्ये केला असता तर सगळा तळागाळाचा समाज ईश्वरीय ज्ञानापासून, ईश्वरीय ज्ञानाप्रेमापासून दुरावला असता. आणि म्हणून आचार्य म्हणतात, येणी माझी म्हातारी नागवेल. म्हणून चक्रधर स्वामींनी मराठी भाषेचं अवलंबन करून त्या काळात जीव काय आहे, देवता काय आहे, प्रपंच काय आहे आणि परमेश्वर काय आहे हे चारही तत्वज्ञान गीतेच्या आधारावर स्वामींनी सांगितलं. आणि म्हणून गीतेचं काटेकोर पालन म्हणजेच महानुभाव पंथ. आणि म्हणून हा आपल्याला महानुभाव पंथ म्हणजे चक्रधर स्वामी हे कळावं कळावं ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आज जे काही अष् अष्टशताब्दी महोत्सव संपन्न होत आहे या महोत्सवाची मी सदिच्छा व्यक्त करून आज जे अन्नदान करणारे सद्भक्त बाहेकर भाऊ, बाहेकर परिवार यांनाही अशीच अन्नदानाची उत्तरोत्तर क्रिया घडत राहो ही सदिच्छा व्यक्त करून मी माझे लांबलेले विचार इथे संपवतो.
आताच महाराजांनी आपल्याला आमच्या मार्गदर्शन केले, तर आता परमपूज्य परमहंस कोटे बाबा.
चक्रेशा पदसंगमे मैतळी तीर्था विदा पातली, ठेविली निज शक्ती ते पुरविली सत्कामना चिंतिली. ज्ञानादी चतुसाधने प्रतिदिनी ज्ञानामृते घोळिली, ती माला वदनार्थ हेत तरुणी त्वत्प्रार्थना मांडली, त्वत्प्रार्थना मांडली. तया नमन माझे गुरुपदा, जेने दाखविले आनंद कंदा, तोपकारुण पिठे मज कदा, देवा परमानंदा तूच फेडी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या आठशे तीन व्या अवतरण दिनाच्या निमित्ताने श्री दत्तधाम मंदिर तथा श्री दत्तधाम मंदिर या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय महंत श्री फलटणकर बाबाजी, ज्यांचं अनमोल असं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालं, असे माझे परमस्नेही मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय महंत श्री गोपीराज बाबाजी पाचराऊत, त्याचप्रमाणे या शहरामध्ये ज्या वास्तव्याला आहेत असे परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय महंत श्री साईराज बाबाजी, आदरणीय संतगण, आपला ही वाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा अवतरण दिन घराघरात पोहोचवणारे आमचे सन्माननीय पवार गुरुजी चॅनलचे संचालक संस्थापक स्वतः पवार गुरुजी, त्याचप्रमाणे श्रीकृष्ण मंदिर चॅरिटेबल ट्रस्टचे सक्रिय सभासद आदरणीय श्री मोडके भाऊ आणि या मंदिरचे सर्व पदाधिकारी, गेल्या तासाभरापासून आपण या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या अवतार कार्याची महती गात आहोत, ऐकत आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्रात का आले? सर्वज्ञांनी मुळात अवतार धारण का केला, का अशी गरज भासली, याचं जेव्हा चिंतन आपण करतो त्यावेळी आपल्याला असं दिसतं की भगवान श्री गोपाल कृष्णांनी अर्जुनाला जे सांगितलेलं आहे की हे अर्जुना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्या ज्या वेळेला जगामध्ये दुष्प्रवृत्ती वाढते, सत्प्रवृत्तीचा नाश होतो, सत्प्रवृत्ती लयाला जायला लागते, त्या त्या वेळेला भगवंताला दया येते. दुष्प्रवृत्तीचा नाश करण्यासाठी भगवंत येतात, दुष्टांचा नव्हे. माणसं मारणे एवढी अवघड गोष्ट नाही, माणसं मारायला फार मोठी विद्या लागत नाही, माणसं मारण्यासाठी कुठलाही बॉम्ब लागत नाही. छोटासा किटाणू आपल्या शरीरामध्ये घुसला तर हा जिता जागता माणूस आपोआप मरू शकतो. आणि मी तर म्हणतो की माणसं मारण्यासाठी हेही काही लागत नाही. एखाद्याने एखाद्याच्या नुसतं कानात काही सांगितलं तर फार मोठी दंगल घडू शकते, है ना. माणसं मारायसाठी काही लागत नाही, त्यासाठी भगवंत येत नसतात, तर भगवंत येतात माणसातील प्रवृत्ती बदलवण्यासाठी, कन्वर्ट करण्यासाठी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सुद्धा अशा वेळेला या माणसामध्ये आले, अशा वेळेला या भूतलावर आले की जे भगवान श्री गोपाल कृष्णाने सांगितलं की अर्जुना, दुष्प्रवृत्तीचा नाश करून सत्प्रवृत्तीची स्थापना, पुन्हा एकदा सत्प्रवृत्तीला चांगलं स्थान प्राप्त करून देण्यासाठी मी पुन्हा पुन्हा येत असतो. हाच विचार सर्वज्ञांनी केला. आणि हे जग ज्या वेळेला तणावामध्ये होतं, अतिशय तणावा, बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, ही जी संतवाणी आहे भगवान श्री चक्रधर स्वामींनी बघितलं या जगामध्ये जो काही तणाव आहे हा तणाव आता दूर केला पाहिजे. तणाव दूर करण्यासाठी वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या क्लुप्त्या आजमावत असतात. तुम्ही आम्ही सर्वजण तणावात आहोत. आता सध्या प्रत्येक जण तणावात आहे बघा, सारे भक्त तणावात. बघा तणावाचं उदाहरण. आता या ठिकाणी मोडके साहेब बसलेले आहेत, रॅली पुढे गेलेली आहे आणि आता तिकडे बाबा पेट्रोल पंपावर रॅली पोहोचणार आहे. बाबाचं कधी गुऱ्हाळ उरकतं काय माहिती, तणावात. आता मला तुम्हाला सांगायचं आहे, पण आता ते येऊन बसले समोरच, म्हणजे लवकर उरकवलं पाहिजे तणावात. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आता ही सर्व मंडळी आपल्याला छानपैकी सांगण्यासाठी आलेली आहे, आपल्याला ऐकायचंय. पण आता साडेबारा वाजले, तीन तीन बाबा येऊन बसले, एका एकाचा एक एक तास म्हणलं तणावात. तणाव हा माणसाला स्वस्थता लाभू देत नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या जवळ एक भक्त आले आणि म्हटले, देवा मला ना काही क्रिया करायची आहे, आत्ता अर्जंट. भगवान म्हणले जरा जेवा, निवांत व्हा. स्वस्थे चित्ते बुद्धय संभवंती. चित्तामध्ये स्वस्थता असेल तर सारं सुचतं, अन्यथा काही सुचत नाही. असे अस्वस्थ चित्ताला स्वस्थ करण्यासाठी भगवान भूतलावर अवतीर्ण झाले. जगामध्ये अनेक प्रकारचा तणाव भगवंताने बघितला. एका माणसाला विचारलं, बघ तणावात असल्यावर तुम्ही काय करता? म्हणजे सोपी गोष्ट आहे, मी मंदिरात जातो. अरे मला खूप समाधान वाटतं की तणावामध्ये मंदिरात जाणारा माणूस, आता बघा तणाव, आता रिकाम्या वेळेत काय करता विचारायचं कामच राहिलं नाही. लगेच माणूस हातात एक हात दुसऱ्या हातावर फिरवत राहतो. हातात काय असतं तुम्ही बघून घ्या. आणि मग हा माणूस याही परिस्थितीत मंदिरात जातो, मला समाधान वाटलं. बरं म्हटलं मंदिरात जाऊन काय करता? आता मंदिरात जाऊन काय करता हा प्रश्न तसा माझा अवास्तव आहे असं तुम्हाला वाटेल, मलाही क्षणभर वाटलं. कारण मंदिरात माणूस जातो, देवाचं दर्शन घेतो, वेळ असला तर प्रार्थना करतो, आणखी वेळ असला तर वेळावसर करतो, दंडवत घालतो, नामचिंतन करतो, काही आणखी वेळ असला तर सत्संग करतो, यासाठी मंदिरात जातो. सहज माझ्या तोंडातून निघून गेलं, मंदिरात जाऊन काय करता? म्हटलं सोपी गोष्ट आहे, मंदिरात जाऊन मी काय करतो बाबा, जे जे लोक मंदिरात दर्शनाला गेलेले आहेत चपला सोडून बाहेर, त्यांच्या चपला कालून देतो, म्हणजे काय मिक्स करतो. म्हणलं अशाने काय होतं? म्हणले जेव्हा भक्त बाहेर आतून बाहेर येतो त्यावेळेला त्याची चप्पल त्याला सापडत नाही आणि मग तणाव निर्माण होतो त्याला, आणि त्याची मजा बघून मला छान वाटतं, एकदम मी तणावमुक्त होऊन जातो.
तणावासाठी प्रत्येक जण तणावात आहे. तणावातून मुक्त होण्यासाठी कोण काय करेल सांगता येत नाही. भगवंतानी काय केलं हे आपल्याला बघायचं. हा तणाव, समाज तणाव मुक्त झाला पाहिजे यासाठी भगवंत स्वतः भूतलावर आले आणि तणावाचं कारण शोधलं. या कारणाच्या मुळाशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गेले आणि मुळाशी जाऊन सर्वज्ञांनी पायी फिरून सालबर्डीच्या डोंगरामध्ये त्या सस्याच्या निमित्ताने पारध्यांना प्रथमतः सांगितलं की बाबा रे, का ताण घेता? बघा प्रसंग तुम्हाला माहिती आहे. त्या पारध्याकडे बघून सर्वज्ञांनी विचारलं का ताण घेता म्हणजे काय? सर्वज्ञ त्या पारध्याला असं म्हणतात की हा जो पिटुकला ससा आहे, या ज्या सशाबद्दल तुम्ही म्हणता जी जी हा आमचा होडेचा ससा देवाजी, याच्यासाठी आमचे काय होतील, सूर्याकांडण्या होतील, आमचं काय युद्ध होईल, आम्ही लढाई होईल, भोसको भोसको मारू मरू. स्वामी म्हटले का ताण घेता? मग ताणाचं कारण विचारलं स्वामी. हा ससा तुमच्याकडे कधी जेवायला आला? म्हटले नाही. ससा काय जेवतो? गवत खातो. कुठलं खाल्लं? कुठलं? तुमच्या वावरात आलं? म्हटले नाही. या सस्याला तुम्ही पाणी पाजलं? म्हटले नाही. अहो, ज्याला तुम्ही जेवण दिलं नाही, ज्याला तुम्ही जीवन दिलं नाही, अशा प्राण्याचा जीवन घेण्याचा तुम्हाला काय अधिकार? जेव्हा वर्म कळतं ना तेव्हा माणसाला धर्म कळत असतो. वर्म कळाला की धर्म कळतो. या एकाच वाक्यातून त्या पारध्यांना सुद्धा जीवाचा धर्म कळाला की माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. प्रत्येक माणसाने प्रत्येक जीवात्म्याला अभय दिलं पाहिजे. तुमची कुणाला भीती वाटू नये, तुमची कुणाला भीती वाटू नये आणि तुम्हाला कुणाची भीती वाटू नये. असं जेव्हा वातावरण असतं ते असतं अभयाचं वातावरण, ते असतं शांतीचं वातावरण. हे भगवंताला निर्माण करायचं आहे. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या पारध्याच्या अंतःकरणात ही अभय निर्माण केलं. आणि म्हणून सर्वज्ञांनी विश्वासाठी सर्वज्ञांकडे आपण सर्वजण म्हणत असतो, अभयातची हे विश्व जगावे, प्रसन्न व्हावे जन हे आघवे. जगातला प्रत्येक जण प्रसन्न असला पाहिजे, प्रत्येक जण अभयाने शांत असला पाहिजे, प्रत्येक जणाच्या जीवनामध्ये अभय असलं पाहिजे. ही सर्वज्ञाची संकल्पना सर्वज्ञांनी कृतीमधून राबवली. प्रथमतः सस्याच्या निमित्ताने पारध्यांना सांगितले आणि पारध्यांना ते मर्म कळालं, त्यांनी धर्म समजून घेतला आणि आपला जो चुकीचा धर्म आहे तो देवाच्या चरणी अर्पण केला, शस्त्र भगवंताच्या चरणी ठेवलं आणि भगवंताला सांगितलं की भगवंता आजपासून आपण जे म्हणाला त्याप्रमाणे आम्ही वागू. आम्ही जे अगोदरच वागलो ते आमचं वाल्या कोळ्याचं जे जीवन आहे ते आम्ही या ठिकाणाहून विसरण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारचा दृढ संकल्प त्यांनी केला. तात्पर्यार्थ मी तुम्हाला हे सांगत होतो की तणावग्रस्त समाजाला सर्वज्ञांनी अशा पद्धतीने तणावातून मुक्त केलं. आता इथे शारीरिक हिंसा करू नका हे सांगितलं, तर इथेच स्वामी थांबले नाही, तर स्वामींनी सांगितलं की मा हिंसा म्हणजे एका माणसाने दुसऱ्या माणसाच्या पोटात चाकू खुपसणे म्हणजे हिंसा नाही. तर हिंसा म्हणजे काय, तर तुम्ही बसल्या बसल्या जरी कुणाबद्दल कुणाच्या कानामध्ये काही सांगितलं आणि त्याला जर का काही त्याबद्दल वाटलं, त्याचं अंतःकरण जर दुखलं तर ही सुद्धा हिंसा आहे. मानसिक स्तरावरची देखील हिंसा आहे. मानसिक हिंसा सुद्धा आपण करू नये. वेरूळची लीळा आपल्या सर्वांना माहिती आहे की तो पद्मनाभी देव परमानुभवाची जी केलेली कोटी आहे नावावरची, ही भगवंताला आवडली नाही आणि सर्वज्ञांनी सांगितलं की आता काय करा, तुम्ही त्यांची क्षमा मागून या. मी तुम्हाला लीळा यासाठी सांगत नाहीये, तुमचा तणाव थोडा कमी करतोय बरं का. प्रसंग तुम्हाला सर्वांना माहिती आहे, प्रसंग फक्त थोडक्यात मी तुम्हाला त्याला टच करून जातो आहे की परमानुभवाच्या नावावर केलेली कोटी सर्वज्ञांना आवडली नाही. सर्वज्ञ म्हटले अशा पद्धतीने कोणाच्या नावाबद्दल अपभ्रंश करणे चांगली गोष्ट नाही आणि अशा जे काही प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांना दुखवणं चांग किंवा कुणालाही कुणाचंही अंतःकरण दुखवणं चांगलं नाही. कुणाचे अंतःकरण दुखवल्यापेक्षा सर्वज्ञांनी त्याच्या पलीकडचं सांगितलं की एखाद्याचं अंतःकरण दुखवणं म्हणजे वर्मस्पर्श करणं यापेक्षा त्या व्यक्तीला त्या व्यक्तीची हिंसा जर तुमच्याकडून झाली तर कदाचित बघा बरं का, माणसं मारायला स्वामींनी सांगितलं नाही. तुम्ही म्हणाल बाबा स्वामींनी असं सांगितलं का, वर्मस्पर्शापरी शिरच्छेद चांग असं सूत्र आहे. वर्मस्पर्श करण्यापेक्षा त्याची मान कापून टाका असं सूत्र आहे. याचा अर्थ तसा कसा आहे की जर का तुमच्याकडून एखाद्याचा वर्मस्पर्श होत असेल तर तुम्ही एखाद्या वेळेस त्याची हिंसा केली तर हिंसा केल्यानंतर लागणारं जे पाप आहे ते या वर्मस्पर्शापेक्षा कमी आहे, हे सर्वज्ञांना सांगायचं. वर्मस्पर्श केल्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही त्याला दिसाल तेव्हा तेव्हा त्याला मेल्याचं दुःख प्राप्त होईल आणि तेव्हा तेव्हा तुम्हाला हिंसा केल्याचं दुःख नरक प्राप्त होतील. या अर्थाने स्वामींनी हे सूत्र सांगितलेलं आहे. आणि सर्वज्ञ म्हणतात की मानसिके सुद्धा आपण कोणाचं अंतःकरण सुद्धा दुखवू नये, मानसिके सुद्धा हिंसा आपल्याकडे होऊ नये.
म्हणून असा अहिंसा परमो धर्म. जगातली जर का हिंसा संपली तर मला वाटतं नव्वद टक्के तणाव दूर होईल. हिंसा जर संपली. आत्ता आत्ता हसीनाबाई आपल्याकडे आल्या बरं का, हसीनाबाई आपल्याकडे आल्या तर त्या हिंसेला घाबरूनच आल्या. सारे जगाची भन पडो तिकडे, त्यांचं काही हो, मी वाचले पाहिजे, है ना. हिंसा कुणालाच नको आहे. जात कोणतीही असो, धर्म कोणताही असो, देश कोणताही असो, हिंसा कुणालाच नको आहे. हिंसा प्रत्येक जण हिंसेला घाबरतो आहे, परंतु त्यातून निघण्याचा मार्ग आपल्याला सापडत नाही. तो सर्वज्ञांनी सांगितला आणि तो पारधी आणि या पद्मनाभीच्या निमित्ताने स्वामींनी सांगितलेला आहे. या पद्धतीने आपण जर का सर्वज्ञांचं चरित्र अभ्यासलं आणि सर्वज्ञांच्या या चरित्रापर्यंत आपण पोहोचलो तर निश्चित आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या या अवतार दिनानिमित्त सन्माननीय सद्भक्त श्रीमान बाहीकर भाऊ यांनी आपल्याशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. उत्तरोत्तर त्यांना सर साधू संतांचा अशाच प्रकारचा योग प्राप्त व्हावा ही सत्कामना व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना हा अवतार दिन सर्वज्ञांची कृपा आपल्या सर्वांवर अखंडपणे राहो अशा प्रकारची शुभकामना व्यक्त करत असतानाच आज खऱ्या अर्थाने अवतार दिन आपण वर्षगिनती साजरा करत आहोत, पण आज साजरा करत असताना मनामध्ये जी ऊर्जा आहे, मनामध्ये दिवाळीच्या दिवशी जसं आपल्याला सणाची एक जाणीव होते, अंतःकरणात एक उत्साह असतो, तो उत्साह प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. तो आज आपण संध्याकाळी प्रत्येकाच्या घरावर दीप प्रज्वलन करून दीपपर्व साजरा करून करणारच आहोत. डोक्यात नसलं तरी आणा आणि आपण तो दीपपर्व सर्वांनी साजरा करावा ही या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सूचना करतो आणि पुन्हा एकदा जयंती निमित्त या अवतार दिनानिमित्त आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद. पुढील कार्यव्यवस्थेमुळे जावं लागत आहे. आपण तणावात राहू नका, निवांतपणे ऐका. आपल्याला तणावमुक्त करून आम्ही या ठिकाणाहून प्रस्थान करतो आहोत. माफ करा.
बाबांनी आपल्याला चांगले भाषण मार्गदर्शन केले. तर बाबांना पुढे जायचं
म्हणा दंडवत दंडवत.
अडचण असल्यामुळे ते सोडले. तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून नवगिरे सर, ते श्रीकृष्ण आपल्या गीतावर चांगलं प्रवचन असलेले भाऊ इथं आलेले आहेत, तर त्यांचे स्वागत.